असे अवलाद ये ना अध्यक्ष मोदय असल्या अवलादे आपल्या सभागृहात आणून ठेवलं पाहिजे ती तुटकी फुटकी कबर तोडण्याचा काशी अगर एक छत्रपती ना होते तर सबकी सुन्नत होती अशा छत्रपती शिवाजी महाराजांच्या बाबतीमधल्या असे जर उद्गारे औरंगजेबाची अवलाद काढत असतील तर अध्यक्ष महोदय यांच्यावर देशगृहाचा गुन्हा दाखल केला गेला पाहिजे अध्यक्ष महोदय औरंगजेबाची आली नाही वाटत इथ अध्यक्ष असल्या औलादी ना अध्यक्ष महोदय औलादी अवलादि आपल्या सभागृहात आणून ठेवले पाहिजेत औरंगजेब औरंगजेबाचं उदगतीकरण करणारे असले औलादी रस्त्यावर येऊन ठेचल्या पाहिजेत अध्यक्ष महोदय छत्रपती शिवाजी महाराज आणि विशेषतः धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज अध्यक्ष महोदय धर्मासाठी या औरंगजेबाने भीक मागितली ते आमच्या राजाकडं आमच्या धर्माते म्हणून पण माझा राजा धर्मासाठी मरण पत्कर पण धर्म बदलला नाही असं या औरंगजेबाच्या औरंगाबाद काढलं पाहिजे अध्यक्ष महोदय याला सभागृहात घेतलं नाही पाहिजे अध्यक्ष महोदय हा अध्यक्ष महोदय फक्त आणि फक्त त्याच्या समाजाचं समाजाचं मतदान मिळावं धर्म अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय गव्हर्नमेंट अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय या सभागृहामध्ये अशी काही रीत झालेली आहे मागच्या काळामध्ये एम आय एम चे आमदार या ठिकाणी म्हटले होते की देश मे त्यांनी म्हटलं की आम्ही वंदे मातरम म्हणणार नाही या लोकांनी काय षडयंत्र असलेलं आहे की हिंदुस्थानामध्ये राहायचं इथं मुलं पैदा करायची इथली हवा घ्यायची आणि औरंगजेबाची या ठिकाणी पुष्टी करायची अध्यक्ष महोदय अशा लोकांना या सभागृहामध्ये बसण्याचा अधिकार नाहीये छत्रपती शिवाजी महाराजांच्या बाबतीमध्ये संभाजी महाराजांच्या बाबतीमध्ये या पद्धतीने औरंगजेबाची बढाई मारत असतील काशी सबकी सुन्नत होती अशा छत्रपती शिवाजी महाराजांच्या बाबतीमधल्या असे जर उद्गारे औरंगजेबाची अवलाद करत असतील तर अध्यक्ष महोदय यांच्यावर देशगृहाचा गुन्हा दाखल केला गेला पाहिजे अध्यक्ष महोदय ज्यांनी धर्मांतर करण्याकरता किती लोकांना इथे धर्मांतर केले किती लोकांना वाटवलं किती मंदिरं उद्ध्वस्त केली अशा औरंगजेबाची पुष्टी या सभागृहामध्ये केली जाते अध्यक्ष मोदी हे हो सभागृह हे धार्मिक सभागृह नाहीये हे सभागृह कायदा बनवणार सभागृह हो आहे इथे जर तुम्ही कोणाची पुष्टी करत असाल अध्यक्ष मोदय हो ते निषेधार्ज आहे म्हणून आबोआवर कारवाई केली पाहिजे ही आमची मागणी आहे सुधीर भाऊ त्या सदस्यांनी औरंग्याची म्हणजे आपल्या महाराष्ट्राच्या एका महान व्यक्तींनी जे सांगितलं की हरामखोर शब्दाचा अर्थ नॉटी होतो जो औरंग्या नॉटी होता तो औरंग्या आपल्या बापाला जेलमध्ये टाकणारा तारा शुकोला मारणारा त्याच उदाती कारण होऊ शकतं अध्यक्ष महाराज खरं तर आज निर्णय केला पाहिजे औरंग्याची ती तुटकी फुटकी कबर तोडण्याचा ज्या औरंग्याने या राज्यामध्ये अध्यक्ष महाराज छावा चित्रपट ज्यांनी पाहिजे इतिहास ऐकला आणि अध्यक्ष महाराज ज्यांनी जिजिया करावला हिंदू महिलांवर अत्याचार केले अध्यक्ष महाराज त्यांच्या संदर्भामध्ये या ठिकाणी एखादा सदस्य मताच्या राजकारणासाठी तुष्टीकरणासाठी खुर्चीसाठी मनात पापी विचार आणत असेल अध्यक्ष महाराज धर्मचक्र प्रवर्तनाय तुमच्या बस्त सबो छत्रपती शिवाजी महाराज आहे तुम्ही संविधानाचा दानपट्टा काढा आणि संविधानाच्या नाही छत्रपती शिवाजी महाराज त्या त्या वातावरणामध्ये जाऊन औरंगेबच्या दरबारात म्हणायचा की दरबार तेरा आहे आवाज दखन के शेर का है आज आम्ही तर लोकशाही मध्ये आहोत त्या सदस्यांना निलंबित केलं पाहिजे पुन्हा या देशामध्ये कोणी हिम्मत करता कामान आहे कोणी हिम्मत करता कामान आहे जय भवानी जय शिवाजी साथ जय गुरुस्वामी अध्यक्ष महाराज आपल्याला विनंती आहे निलंबित करा ठीक आहे